नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक वारपाऱ्याने भाजीपाल्याचे बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रतवारीप्रमाणे भाजीपाला बघायला मिळेल. कोबी हलका माल 4 रुपये किलो, चांगला माल 14 रुपयापासून 18 रुपये किलो. मिरची हलका माल 24 रुपये किलो, चांगला माल 32 रुपयापासून 50 रुपये किलो. घेवडा हलका माल 20 रुपये किलो, चांगला माल 31 रुपयापासून 42 रुपये किलो. बलराम मिरची हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 30 रुपयापासून 38 रुपये किलो. वाल हलका माल 21 रुपये किलो, चांगला माल 43 रुपयापासून 52 रुपये किलो. चवळी हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 25 रुपयापासून 42 रुपये किलो. फ्लावर हलका माल 6 रुपये किलो, चांगला माल 14 रुपयापासून 19 रुपये किलो. भेंडी हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 19 रुपयापासून 23 रुपये किलो. धना हलका माल 10 रुपये किलो, चांगला माल 28 रुपयापासून 41 रुपये किलो. पेरू हलका माल 5 रुपये किलो, चांगला माल 8 रुपयापासून 10 रुपये किलो. कारले हलका माल 120 रुपये कॅरेट, चांगला माल 210 रुपयापासून 300 रुपये कॅरेट. काकडी हलका माल 100 रुपये कॅरेट, चांगला माल 160 रुपयापासून 261 रुपये कॅरेट. वांगे हलका माल 210 रुपये कॅरेट, चांगला माल 280 रुपयापासून 400 रुपये कॅरेट.
दोडका हलका माल 130 रुपये कॅरेट, चांगला माल 180 रुपयापासून 260 रुपये कॅरेट. गिलके हलका माल 110 रुपये कॅरेट, चांगला माल 140 रुपयापासून 200 रुपये कॅरेट. शिमला मिरची हलका माल 171 रुपये कॅरेट, चांगला माल 430 रुपयापासून 550 रुपये कॅरेट. झेंडू फूल हलका माल 5 रुपये किलो, चांगला माल 8 रुपयापासून 10 रुपये किलो. लसूण हलका माल 25 रुपये किलो, चांगला माल 35 रुपयापासून 50 रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा.